कारलं हे सर्वांनाच आवडतं असं नाही, ते कडू असल्यामुळे मुलांना तर अजिबातच आवडत नाही. पण कारल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी तरी आवर्जून कारलं खाल्लं पाहिजे. म्हणूनच आज आपण अगदी 10 ते 15 दिवस टिकणारी अशी कारल्याची चटपटीत झणझणीत चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर रेसिपी सुरू करूया. आज आपण कारल्याची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी 3 ते 4 मध्यम साईजची कारली घेऊन अशी लांबट चिरून घेतली. ती मिठाच्या पाण्यामध्ये 1 तासासाठी घालून ठेवली, त्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. आता ही कारली आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. कारल्याची चटणी बनवण्यासाठी गॅसवरती तवा ठेवला आहे. कारला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तव्यामध्ये आपण लहान 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण धुवून पिळून घेतलेलं कारलं घालायचं. कारलं आपण थोडा वेळ तेलामध्ये असं भाजून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं कारलं भाजल्यानंतर यामध्ये 3 ते 4 आपण ओल्या मिरच्या घालायच्या. एक 2-3 मिनिटांसाठी मिरच्याही छान भाजू द्यायच्या कारल्यासोबत. कारले मिरची थोडा वेळ भाजल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालायचा. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा. कांदा घातल्यानंतर एक 2-3 मिनिटं परत आपण हे मिश्रण परतून घ्यायचं. तर त्यामध्ये आता आपण घालायचं आहे खोबरं. 10 ते 15 ओल्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालायचं. सुकं खोबरं जरी घातलं तरी सुद्धा चालतं. खोबरं घातल्यानंतर सर्व मिश्रण आपण परतून घ्यायचं. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या सोलून यामध्ये घालायच्या. एक लहान चमचा जिरे यामध्ये घालायचे. सर्व साहित्य भाजत आलं की यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. तर यामध्ये थोडं मीठ जास्त घालायचं, पाऊण चमचा यामध्ये मीठ घालायचं. मीठ हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व हे साहित्य आपण चांगलं भाजून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. देठासकट धुवून स्वच्छ करून कोथिंबीर यामध्ये घालायची.
सर्व साहित्य भाजलं आहे. तर ही अशा पद्धतीने आपण जर चटणी बनवून ठेवली तर 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये याला काही होत नाही. अतिशय रुचकर ही कारल्याची चटणी लागते. तर आता हे सर्व साहित्य असं भाजून घेतलं. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करून एक 5 मिनिटं सर्व साहित्य हे गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर पाणी न घालता आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये सुद्धा ही चिचून याची चटणी छान अशी लागते. थोडीशी जाडसर आपण ही मिक्सरला कारल्याची चटणी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला याची चटणी करून घ्यायची. अतिशय रुचकर ही कारल्याची चटणी लागते. आता एका प्लेटमध्ये सर्व चटणी आपण काढून घेऊया. तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सर्वांनाच आवडेल अशी कारल्याची चटणी नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.